कैलासवासी प्रभाकर निवृत्ती पुलवळे यांचे प्रथम पुण्यस्मरण संपन्न. जामखेड साकत येथील ग्रामपंचायत कार्यालय साकत येथे शिपाई पदावर निष्ठेने सेवा बजावणारे कैलासवासी प्रभाकर निवृत्ती पुलवळे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आज साकत येथे भावपूर्ण पुण्यस्मरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास त्यांचे कुटुंबीय, नातेवाईक तसेच साकत ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रथम पुण्यस्मरणानिमित्त सकाळी 10 ते 12 या वेळेत हबप अशोक महाराज भोसले यांचे अमृततुल्य कीर्तन संपन्न झाले. कीर्तनाच्या माध्यमातून कैलासवासी प्रभाकर पुलवळे यांच्या साध्या, संस्कारशील व सेवाभावी जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्यात आला. कैलासवासी प्रभाकर निवृत्ती पुलवळे हे अत्यंत शांत, संयमी, कर्तव्यनिष्ठ, कष्टाळू व धार्मिक वृत्तीचे व्यक्तिमत्व होते. त्यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात कुटुंबातील प्रत्येक सदस्यावर संस्कारांची अमूल्य शिदोरी दिली. बोलण्यात कमी आणि कृतीतून अधिक माणुसकी जपणारे व्यक्तिमत्व म्हणून ते सर्वांच्या स्मरणात होते. त्यांच्या प्रेमळ स्वभावामुळे, नम्र वागणुकीमुळे तसेच सर्वांना सोबत घेऊन चालण्याच्या वृत्तीमुळे संपूर्ण साकत पंचक्रोशीमध्ये त्यांना विशेष मान सन्मान प्राप्त झाला होता. त्यांच्या जाण्याने निर्माण झालेली पोकळी कधीही न भरून निघणारी असली तरी त्यांनी दिलेले संस्कार व माणुसकीची शिकवण सदैव स्मरणात राहील, अशी भावना यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली. प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने ग्रामस्थांनी एकत्र येत त्यांच्या पवित्र आठवणींना उजाळा दिला व कैलासवासी प्रभाकर निवृत्ती पुलवळे यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशी सामूहिक प्रार्थना करण्यात आली. या पुण्यस्मरण कार्यक्रमास जामखेड पंचायत समितीचे माननीय सभापती डॉक्टर भगवान मुरुमकर, हभप उत्तम महाराज वराट, दिनकर मुरुमकर, त्रिंबक पुलवळे, दादा घोडेस्वार, मनोज पुलवळे, पत्रकार बापूसाहेब घोडेस्वार, रोहित घोडेस्वार सर, रामभाऊ मुरुमकर, माजी सरपंच कांतीलाल वराट, संपत पुलवळे, दत्तात्रय पुलवळे, महादेव पुलवळे, नागराज मुरुमकर यांच्यासह अनेक ग्रामस्थ व कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी कैलासवासी प्रभाकर निवृत्ती पुलवळे यांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या पवित्र स्मृतींना श्रद्धांजली अर्पण केली. जामखेड प्रतिनिधी बापूसाहेब घोडेस्वार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.